तास माझ्यासाठी थांबला त्याबद्दल मी सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करते. खरं तर माझी या विद्यालयाशी, या कॉलेजशी जी नाळ जोडलेली आहे ती मला वाटतं मी 2002 पासून या मैदानावरती खेळत आहे. या ठिकाणी स्पर्धाही झालेली आहेत आणि या स्पर्धेमध्ये या मैदानामध्ये मी खेळलेली आहे. खरं तर या ठिकाणी येण्याचा उद्देश एवढाच होता की ज्या मी मातीतून पुढे गेले त्या मातीतले विद्यार्थी हे याच माध्यमातून पुढे जावे एवढीच माझी एक अपेक्षा आहे. आणि या अपेक्षेच्या उद्देशाने मी एवढंच सांगेन, ज्या मातीतून मी गेली त्याच मातीतून आपणही पुढे जात आहात आणि या मातीतून आपण पुढे जाऊन आपल्या देशाचा ध्वज हा जगामध्ये फडकवू अशी एक अपेक्षा या माध्यमातून मला वाटतं की व्यक्त करते. आज व्यासपीठावर उपस्थित अनिकेत राजे निंबाळकर साहेब, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि इथे उपस्थित सर्व माझे विद्यार्थी, शिक्षक, पत्रकार बंधू, सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करते, आभार व्यक्त करते. आज या ठिकाणी मला वाटतं की तुम्हाला माझ्या बोलण्यापेक्षा आम्हाला बक्षीस वितरण लवकर झालेला जास्त आवडेल असं सर्व खेळाडूंचं, विद्यार्थ्यांचं मत असेल आणि मलाही त्याच पद्धतीने वाटत होतं. कारण की ज्यावेळेस मी खेळत होते त्यावेळेस मलाही ज्यावेळेस स्टेजवरती एखादा व्यक्ती बोलत असेल त्यावेळेस मला वाटायचं की हे का असे बडबड करतात आणि कशासाठी आमचा टाइम वेस्ट करता. तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही आहे. मला माहिती आहे बराच उशीर झालेला आहे, आपल्याला सर्वांना घरी जायचं आहे, उद्या सुट्टी आहे आणि हे 2-3 दिवस आम्हाला एन्जॉय करायचे आहेत. मी जास्त वेळ घेणार नाही आहे आपला. आणि मलाही माहिती आहे कारण की मी तुमच्यासारखी अशीच बसत होते पुढं आणि मलाही त्यावेळी वाटायचं की आपण स्टेजवरती कधी बसणार, असं मला वाटतं की विद्यार्थ्यांना, इथल्याही खेळाडूंना वाटत असेल आपणही कधी स्टेजवरती बसणार आणि आपणही या पद्धतीने कधी आपण इतरांना मार्गदर्शन करू. नक्कीच आपणही मार्गदर्शन करू शकता. आपली इच्छाशक्ती आणि आपले ध्येय आपण पूर्ण कराल आणि पूर्ण केल्यानंतर मला वाटतं की नक्कीच आपण या स्टेजचा लाभ घेऊ शकतो. कारण की मला ज्यावेळेस वाटायचं की मी खेळातून पुढे जाते आणि खेळातून ज्यावेळेस पुढे जाते त्यावेळेस हे स्टेजवरचे जे मान्यवर आहेत त्यांनी काहीतरी वेगळं केलेलं आहे, त्यामुळे हे स्टेजवरती बसलेले आहेत. नक्कीच आपण ज्यावेळेस स्टेजवरती बसत असतो त्यावेळेस आपल्याकडे एक वेगळ्या नजरेनं बघितलं जातं आणि त्यावेळेस आपल्याकडून एक वेगळी अपेक्षा असते. आज खेळाडू म्हणून जरी मी खेळाडू म्हणून ओळखत असेल तरी आज प्रशासनामध्ये पण मला काम करावं लागतं. ज्यावेळेस प्रशासनामध्ये काम करत असते त्यावेळेस खेळाडू म्हणून कमी, म्हणजे खेळाडू म्हणून ओळखत असले तरी आपण ज्यावेळेस अधिकारी म्हणून ज्यावेळेस त्या चेअरवरती बसत असतो त्या चेअरवरती बसल्यानंतर ना आपल्याला प्रशासनाचाही अनुभव लागतो आणि प्रशासनामध्ये काम करताना वेगवेगळ्या गोष्टींना सामोरे जावं लागतं.
आपला प्रवास
आणि त्यावेळेस खेळाडू म्हणून ज्यावेळेस ललिता बाबर म्हणलं की मला बऱ्याच वेळा प्रशासनामध्ये बोलतात, तुम्ही ते रनिंग करत होता तेच का? कारण की माझी तब्येत बघून कोणी मला ओळखत नाही आज, कारण की खेळाडू जरी असले तरी माझं लहान बाळ आहे. आज 9-10वा महिना चालू आहे आणि लहान बाळ असल्यामुळे माझी तब्येत थोडी सुधारलेली आहे, त्यामुळं कदाचित ओळखत नसतील. पण खेळाडू म्हणून आपण तंदुरुस्त राहणं गरजेचं आहे. मी इथल्या सर्व विद्यार्थ्यांना सांगेन, खेळाडूंना सांगेन, पालक असतील किंवा इथला शिक्षक स्टाफ असेल, आफ्टर पॅन्डेमिक आपल्याला शारीरिकदृष्ट्या किती तंदुरुस्त असावं लागतं हे खरं तर आपल्याला त्या पॅन्डेमिकमधून कळालेलं आहे. आणि खेळाडू तर खेळत असतात, पण त्याबरोबर त्यांचे पालक असतील, शिक्षक असतील, शिक्षकांनी त्या ठिकाणी वेळ काढला पाहिजे. कारण की माझ्याविषयी सांगणं, मला वाटतं की माझ्याविषयी सगळ्यांनाच माहिती आहे, कारण की मी माण तालुक्यातली, आपल्या शेजारच्या तालुक्यातली आहे. आणि शेजारच्या तालुक्यात म्हणण्यापेक्षा मला वाटतं की मी ज्यावेळेस 2016चं ऑलिम्पिक केलेलं होतं आणि त्याच्यानंतर ना माझं सगळ्यात जास्त मोठी जी मिरवणूक केलेली होती रामराजे साहेबांच्या माध्यमातून, महाराजांनी माझी ते मिरवणूक ज्यावेळेस काढली त्यावेळेस मला वाटतं की मी माझ्या तालुक्याची म्हणण्यापेक्षा मी सातारा जिल्ह्याची एक खेळाडू म्हणून या ठिकाणी हे करत होते. आणि त्या ठिकाणी माझी ज्यावेळेस मिरवणूक काढली त्यावेळेस मला फलटणवासियांचा खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी शुभेच्छा दिलेल्या होत्या आणि माझं स्वागत केलेलं होतं. खरं तर माझं जे नातं आहे ते नातं आजही मी ज्यावेळेस क्रीडा विभागात जरी असेल त्यावेळेस मी महाराजांकडे ॲज अ OSD म्हणून विशेष कार्य अधिकारी म्हणून काम करत होते, त्यावेळेस महाराज नेहमी सांगायचे, महाराज म्हणजे रामराजे साहेब सांगायचे की ही आमची मुलगी आहे आणि आम्हाला थोडंसं वाईट वाटतं की ह्या मुलीचं ऑलिम्पिकचं पदक गेलं. सगळ्यांना सांगताना मलाही वाटायचं की माझी कुठंतरी कमी राहिलेली आहे आणि ती कमी आपल्या सातारा जिल्ह्यातून किंवा आपल्या तालुक्यातून भरून निघावी. कारण की त्यांची नेहमी इच्छा राहिलेली आहे की खेळाडू म्हणून आपण खेळाडू म्हणून ज्यावेळेस खेळत असतो त्यावेळेस आपण ती जी आपली खेळाची जी ही असते आणि त्याच्यातून आपण ज्यावेळी पदक घेत असतो त्यावेळेस आपल्या पाठीमागं आपणच नसतो तर आपल्या पाठीमागे बरेच जण असतात, आपल्या शुभेच्छांचा पाठीमागं शुभेच्छा असतात, सगळ्यांचा सपोर्ट असतो आणि त्यामुळेच आपण पुढे जात असतो. आणि त्यामुळे मला वाटतं की माझ्या पाठीमागेही खूप मोठ्या प्रमाणात शुभेच्छा होता, पाठिंबा होता आणि त्यामुळेच मला हे शक्य झालं. आणि त्याच पद्धतीने आपल्याला या ठिकाणी मधुजी कॉलेजच्या माध्यमातून खूप चांगला प्लॅटफॉर्म या ठिकाणी आपल्याला उपलब्ध करून दिलेला आहे. मला वाटतं असं जे मी आता पाहिलं की या ठिकाणी जी मैदानं आहेत, बरीच मैदानं या ठिकाणी उपलब्ध आहेत. आपल्याला वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या गेम्समध्ये आपण पार्टिसिपेशन करू शकतो. ज्यावेळेस मी खेळत होते, मला वाटतं माझं मी सांगेन, मी माण तालुक्यातली मोही गावातली आहे. ज्या ठिकाणून मी आले म्हणजे तालुक्यात हे गाव जे आहे, गावापासून मी माझं जे घर आहे ते 3.5 किलोमीटरचं अंतर आहे, म्हणजे मी वस्तीवरती राहते आणि वस्तीवरून गावात येणं, त्यावेळेस रोड नव्हते, काही सोयीसुविधा त्या नव्हत्या. सकाळी एक ST आणि संध्याकाळी एक ST, बस एवढंच असायचं. आणि त्या STनं माझ्या बहिणी माझा टिफिन घेऊन यायची. सकाळी मी 5:30-6 वाजता घरातून निघायची आणि रनिंग करतच मी गावी घरातून निघून शाळेत यायची. कारण की सकाळी निघायचं म्हटलं तर सायकल नव्हती, तेवढी माझी परिस्थिती नव्हती. माझे आई वडील शेतकरी होते आणि माझा जो परिवार होता एकत्र कुटुंब होतं आणि एकूण एकत्र कुटुंबातली मी मोठी मुलगी. आणि मुलगी म्हटलं की आपल्याला माहिती आहे, कदाचित बऱ्याच विद्यार्थिनी, बऱ्याच मुलींना या ठिकाणी माहिती असेल, आपल्या 18 वर्ष झाले की लग्न केलं जातं, पण 18 वर्ष पूर्ण व्हायच्या अगोदर 16 वर्षापासूनच आपली घाई असते की मुलगी मोठी झाली आणि मुलीचं लग्न केलं पाहिजे. तशीच परिस्थिती माझी होती, कारण की 2000चा काळ जो होता तो फार वेगळा होता. आता परिस्थिती खूप बदललेली आहे. परिस्थितीनुसार आपण सगळेच सुशिक्षित आहोत आणि आपल्याला कळतं की आपल्याला काय केलं पाहिजे. पण त्यावेळेसची परिस्थिती खूप बिकट होती. म्हणजे त्यावेळेस खेळाडू म्हणून जाणं किंवा मुलींनी खेळामध्ये जाणं ही परिस्थितीच नव्हती. म्हणजे त्यामध्ये मुलींनी खेळणं हा म्हणजे विचित्र बोललं जायचं आणि त्यामुळं त्या मुलीला बाहेर पाठवलं जायचं नाही, खेळासाठी पाठवलं जायचं नाही, छोट्या कपड्यांमध्ये पळू दिलं जायचं नाही. आणि अशा परिस्थितीत आपण ज्यावेळेस खेळ खेळत असतो त्यावेळेस आपल्यावरती बरेच संकट असतात की आपण खेळायचं तर आपण खेळतो, तो मार्ग जो निवडलेला आहे ती योग्य आहे की नाही आहे, कारण की त्या मार्गाने तर आपल्याला जायचं असतं, आपली इच्छा असते, पण त्या मार्गाने आपण जाऊ शकतो असं नाही आहे. कारण की कधी कधी परिस्थिती अशी असते की त्या मार्गाने जाताना बरेच अडथळे आपल्याला पार करावे लागतात आणि ते अडथळे पार केल्याशिवाय आपण आपली ध्येय पूर्ण करू शकत नाहीये. माझं एवढंच उदाहरण म्हणजे एवढंच सांगणं आहे की ज्यावेळेस मी खेळत होते त्यावेळेस मला बऱ्याच अडचणी आल्या, माझ्या घरून आल्या असतील, माझ्या गावातून आल्या असतील, वेगवेगळ्या माझ्या नातेवाईकातून आले असतील, बाबा हे आत्याचा मुलगा आहे, मामाचा मुलगा आहे, आता वय झाले, लग्न केलं पाहिजे, ह्या परिस्थिती असतात. कारण की आई वडिलांची चूक नसते, कारण की माझे आई वडील अशिक्षित होते आणि त्यामुळं त्यावेळेसची परिस्थिती वेगळी होती. त्यावेळेस बोलायचे की नाही आता झाले 16 वर्ष झाले, 17 वर्ष झाले, लग्न केलं पाहिजे, आता खेळ बंद केला पाहिजे आणि खेळ बंद करून आपण लग्न करूया, अशी परिस्थिती असते. आणि या परिस्थितीतून आपल्याला पुढं जायचं असतं. मुलगी म्हणून आपल्याला या सगळ्या गोष्टींना सामने करावेच लागतात, पण आपण एक ध्येय ठेवलं पाहिजे आणि त्या ध्येयानुसार पुढं गेलं पाहिजे. ज्यावेळेस मी त्या ठिकाणी खेळत होते, माझं तालुका झाला, जिल्हा झाला, मला वाटतं जिल्हा मी बऱ्याच वेळा इथं 3 ते 4 वेळा मला वाटतं की मी जिल्ह्याच्या कॉम्पिटिशन, ह्या रनिंगच्या कॉम्पिटिशन ह्या ग्राउंडवरती आपल्या मधोजी कॉलेजच्या ग्राउंडवरती केलेल्या आहेत. आणि मला गेटमधून आतमध्ये आले की मी पहिल्यांदा बघितलं की जे मैदान मी खेळत होते ते मैदान कुठे आहे नक्की, कारण की इथं बरंच डेव्हलपमेंट झालं. त्यावेळेस मला वाटतं एकच मेन बिल्डिंग होती आणि त्याच्या समोरच मैदान होतं.
आणि त्या मैदानात मी पळत होते. म्हणजे अक्षरशः ज्यावेळेस मी पळत होते त्यावेळेसचा काळ आणि आताचा काळ बघितला तर खूप काही बदल झालेला या ठिकाणी दिसतो. आपल्याला खूप सोयीसुविधा या ठिकाणी झालेल्या दिसतात. ज्यावेळेस आम्ही रनिंग करायचो, आम्ही झाडाखाली बसायचो. तिथं लिंबाचं झाड एक होतं आणि त्या लिंबाच्या झाडाखाली आम्ही जेवण घेऊन यायचो आणि जेवण करायचो, तिथे स्पर्धा करायच्या आणि तिथूनच तिथे झोपायचं, रेस्ट करायची आणि स्पर्धा झाली की निघून जायचं. म्हणजे ही परिस्थिती होती. आपल्याला खूप चांगला प्लॅटफॉर्म या ठिकाणी मिळालेला आहे. या प्लॅटफॉर्मचा लाभ आपण सर्वांनी घ्यायचा आहे. कारण की ज्यावेळेस मी पण ह्या स्पर्धा खेळ गेली, तालुका खेळला, जिल्हा खेळला, राज्य खेळला आणि राज्य खेळून नॅशनल खेळले, त्यावेळेस आपण नॅशनल खेळतो त्यावेळेस आपली एक मनस्थिती असते, आपण इंडियाचं जर्सी घातली पाहिजे, इंडिया घातलेला आपला ट्रॅकसूट आहे तो आपल्याला मिळाला पाहिजे आहे आणि त्या माध्यमातून आपण ते पुढं पुढं स्टेप घेत असतो. मला वाटतं तायप्पा इथे आहे, तायप्पानी मी दोघं एकत्र बालेवाडीला एकाच ठिकाणी होतो. तायप्पानी मी असं दोघांनी एकाच ठिकाणी एकाच ग्राउंडवरती प्रॅक्टिस केलेली आहे. कारण की मी कॅम्पला गेले की नेहमी आम्ही त्या ठिकाणी प्रॅक्टिस करायचो आणि तोही लॉंग डिस्टन्सचा होता आणि मीही लॉंग डिस्टन्सची होते. तायप्पा तुम्हाला हसायला आलं कारण की तुमचे कोच आहेत आणि आम्ही दोघं मित्र आहोत, एकाच ह्याच्यामध्ये खेळलेलो आहोत. म्हणजे तुम्हाला एक चांगले शिक्षक या ठिकाणी लाभलेले आहेत तुम्हाला त्यांच्या माध्यमातून, कारण की तेही नॅशनल खेळलेले आहेत, त्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे आणि ते वरती आलेले आहेत. त्यामुळं सांगण्याचा उद्देश आहे, एक चांगले नॅशनल खेळाडू आहेत, स्वतः नॅशनल खेळलेले खेळाडू तुमच्यासारख्यांना लाभलेले आहेत आणि त्याचा लाभ आपण घ्यायचा आहे. म्हणजे ज्यावेळेस आपली परिस्थिती असते त्यावेळेस सर्वच मिळत असतं, पण परिस्थिती नसताना आपण या ठिकाणी येतो. आपल्या आईवडिलांची इच्छा असते की आपली मुलगी मुलगा काहीतरी करतोय आणि करतोय म्हणून आपले आईवडील आपल्याला पाठवत असतात. आता अशी परिस्थिती नाहीये की पालक पाठवत नाहीयेत. पालक हे म्हणतात की आपला मुलगा किंवा मुलगी उंच पातळीवरती गेली पाहिजे, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्या मुलांनी नाव केलं पाहिजे, अशी पालकांची आता इच्छा असते. मी मुंबईमध्ये पाहते बऱ्याच ठिकाणी, मी ज्यावेळेस स्पोर्ट्स डे असतात, काही ॲन्युअल फंक्शन्स असतात, त्या ठिकाणी जात असते, तर त्यांचे पालक त्यांना घेऊन येत असतात. म्हणजे ही परिस्थिती बदललेली आहे. माझ्या वेळेस माझे पालक कधी ग्राउंडवरती आलेलेच नाही. म्हणजे 2016 पर्यंत त्यांना माहितीही नव्हतं की मी किती पळते काय, बस रनिंग करताना टीव्हीवरती पाहिलेलं आहे, ते कधी मैदानात आलेले नाही. माझे काका सोडले तर मला वाटतं माझ्या घरचे कोणीही मैदानात कधी आलेले नाहीये. म्हणजे माझे काका मैदानात यायचे, त्यांना आवड होती, ते सपोर्ट नेहमी करायचे. फक्त काका माझे मैदानात आलेले, इतर कोणीही माझ्याबरोबर मैदानात आलेलं नाही किंवा स्पर्धेला आलेलं नाहीये. स्पर्धेला जायचं तर आपलं आपण उठायचं, आंघोळ करायची, आपल्या आपण डबा बनवायचा आणि घेऊन जायचं. म्हणजे ही परिस्थिती होती त्यावेळेस. आता अशी परिस्थिती राहिलेली नाही. त्यावेळेस हे सगळं करावं लागायचं आणि तरीही त्यांचं म्हणजे पाठवण्याचा मानसिकता नसायची की नको, एवढ्या लांब जायला नको. म्हणजे एवढं सगळं असताना आपण स्ट्रगल करून ज्यावेळेस पुढे जातो त्यावेळेस नक्कीच आपण काही करत असतो, त्यावेळेस पाठिंबा मिळतो. पण करण्या अगोदर आपल्याला खूप काही स्ट्रगल करावं लागतं आणि ते स्ट्रगल केल्याशिवाय आपल्याला जाणं शक्य नसतं. आज बऱ्याच ठिकाणी आत्ता जरी वाटत असेल मुलींना की आपण स्टेट खेळतोय, नॅशनलला जातोय, पण आपण ज्यावेळेस नॅशनल इंटरनॅशनलला जातो तर सगळ्यात जास्त हा स्पर्धेमध्ये जे खेळाडू सहभागी आहेत तर ते ग्रामीण भागातले सगळ्यात जास्त खेळाडू हे आपल्याला नॅशनल इंटरनॅशनल लेवलला जाताना दिसतात. आणि त्याचं कारण म्हणजे आपली परिस्थिती असते. आपण खूप परिस्थितीतून गेलेलो असतो. ज्यावेळेस मी खेळत होते त्यावेळेस माझ्याबरोबर जे खेळाडू होते तेही अशाच परिस्थितीतून आलेले होते आणि अशा परिस्थितीतून पुढे गेलेले होते. माझ्याबरोबर ज्या दोन खेळाडू होत्या, मी ज्यावेळेस माझा थोडासा परिचय सांगेन मी कुठून कशी गेली. तर मी ज्यावेळेस 2016मध्ये 2003चं नॅशनल खेळले, 2004चं मी ग्रामीण नॅशनलला प्लेस आले आणि ग्रामीण नॅशनलला मी पहिली गोल्ड मेडलिस्ट होती. ग्रामीणमधून मला नॅशनलला कोबरा इथे छत्तीसगडला माझी पहिली नॅशनल झाली आणि पहिल्या नॅशनलमध्ये मी गोल्ड मेडल घेतलेलं होतं. मी विदाऊट शूज त्या ठिकाणी पळालेले होते, म्हणजे बिना शूजची रनिंग करून मी 3000 मीटरमध्ये पहिली आलेली होती. आणि त्याच्यानंतर ना खरा माझा जो ॲथलेटिक्सचा प्रवास आहे तो सुरू झाला आणि ॲथलेटिक्समध्ये मी फोकस करायला लागले. मी खो खो खेळत होते, खो खोमधून मी स्टेट झाले, नॅशनलला सिलेक्शन झालेलं होतं, पण काही कारणास्तव मला त्या ठिकाणी पाठवलं गेलं नाही आहे. कारण की बऱ्याच ठिकाणी असतं खो खो हा सांघिक खेळ आहे, ॲथलेटिक्स हा म्हणजे वैयक्तिक खेळ आहे. सांघिक खेळामध्ये होतं कधी कधी आणि मी माझं जे वैयक्तिक जे डिसिजन होतं सांघिक खेळामध्ये मला कुठेतरी खंत जाणवली, पॉलिटिक्स जाणवलं आणि त्यामुळंच मी सांघिक खेळापासून दूर राहिले आणि माझ्या मी स्वतःच्या मेहनतीवरती जे काही मला होईल ते मी करायला लागले आणि भविष्यात मला एक चांगला सपोर्ट मिळाला आणि त्यामुळंच मला वाटतं कदाचित मी ॲथलेटिक्समधून पुढे जाऊ लागले आणि पुढे जात गेले त्यावेळेस मी पाठीमागं कधीच बघितलं नाही. मला माझं एकच टार्गेट होतं, मी ज्यावेळेस नॅशनल खेळी, इंटरनॅशनल खेळी, मला ऑलिम्पिकपर्यंत जायचं आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण इंटरनॅशनल खेळतो, खेळाडूची एक इच्छा असते की इंटरनॅशनल खेळलं पाहिजे आणि ज्यावेळी इंटरनॅशनल खेळतो त्यावेळेस वाटतं की आपण मेडल घेतलं पाहिजे आणि ज्यावेळेस मेडल घेतो त्यावेळेस वाटतं की आपण कुठेतरी ऑलिम्पिकला गेलं पाहिजे. आणि त्याच पद्धतीने माझंही झालं. मला कोणी रोल मॉडेल नव्हता, कारण की गावाकडे रोल मॉडेल ही कन्सेप्टच नाही आहे की आपलं मला खेळाविषयी काहीच नॉलेज नव्हतं. फक्त मी पळत राहिले, पळत पळतच मी पुढे गेले आणि ऑलिम्पिकपर्यंत पोहोचले. कारण की रोल मॉडेल जर असतं तर कदाचित अजून चांगलं मला करता आलं असतं. मी 2016चं ऑलिम्पिक केली, त्यावेळी मी 2012चं ऑलिम्पिक करू शकले असते. कारण की आपल्याला माहिती नसतं आणि बऱ्याच वेळा टेक्निकल बाबी असतात. ॲथलेटिक्स म्हणलं की फक्त रनिंग नसतं. बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याला रनिंग म्हणजे फक्त रनिंगच आहे, त्याच्यामध्ये काही खर्च होत नाहीये. पण त्यावेळेस आज आपण प्रोफेशनरी हे असतो, म्हणजे एक ॲथलीट असतो की आपल्याला नाही, आपल्याला ते करायचं आहे आणि त्याच्यातून पुढं जायचंय, त्यावेळेस आपल्याला खूप खर्च असतो. ॲथलेटिक्समध्ये मी ज्यावेळेस मी ऑलिम्पिकला जायच्या अगोदर प्रॅक्टिस करत होते, त्यावेळेस मला वाटतं की मी माझा महिन्याचा खर्च हा 1.5 लाख रुपये खर्च होता, मंथली खर्च 1.5 लाख रुपये. म्हणजे मी 2016च्या ऑलिम्पिकच्या अगोदर मी 2013मध्ये मी घरी आलेली, 13मध्ये मी घरी आलेली. त्याच्यानंतर मला वाटतं मला घरी यायला परमिशन नव्हती, माझ्या पॅरेंट्सला भेटण्याची परमिशन नव्हती, मला मोबाईलची परमिशन नव्हती, TV बघण्याची परमिशन नव्हती आणि खाण्यामध्ये रिस्ट्रिक्शन होत्या. खाण्यामध्येही मला फक्त उकडलेल्या भाज्या किंवा उकडलेल्या जे काही मला व्हेज नॉनव्हेज दोन्ही असेल ते खायला लागायचं. जे कोच सांगतील त्या पद्धतीने मला खावं लागायचं. माझे कोच फॉरेनर होते, रशियन कोच होते आणि त्या कोच अंडर मी ट्रेनिंग करत होते. आम्ही ऑलिम्पिकच्या अगोदर फक्त 3 महिला खेळाडू त्या ठिकाणी त्यांच्या अंडर प्रॅक्टिस करत होत्या. कधी कधी आम्ही उटीला करायचो, कधी कधी बाहेर आउट ऑफ कंट्री ज्या ठिकाणी कॉम्पिटिशन आहे त्या ठिकाणी जाऊन 2-3 महिने प्रॅक्टिस करायचो. म्हणजे अशा पद्धतीने प्रॅक्टिस व्हायचं. तर मला तीन वर्ष मी घरापासून लांब होते, कारण की बऱ्याच वेळा काय व्हायचं की कोच रूममध्ये येऊन चेक करायचं. म्हणजे त्या ठिकाणी दिवा लावायचा नाही, अगरबत्ती लावायची नाही, आपले देव ठेवायचे नाही, फक्त देव ठेवायला ठेवायचे, त्याच्यासमोर आपण फक्त नमस्ते करायचं, दिवा लावायचं नाही. आणि आपल्या भारतातली जी संस्कृती आहे त्याच्यानुसार आपण दिवा लावत असतो. तर दिवा लावणं ही हे पोल्युशन होतं, ही त्यांची कन्सेप्ट होते. दिवाही लावायचं नाही याची हे होती. आणि जेवण करायचं म्हटलं तर तुमच्याकडे स्पायसी फूड खाल्ले जातात, जंक फूड खाल्ले जातात, ऑइली फूड खाल्ले जातात, हे सगळे खायचे नाहीत असं माझं कोचचं म्हणणं होतं. आणि त्या पद्धतीने आम्हाला डाएटमध्ये त्या पद्धतीने आम्हाला दिलं जायचं. उकडलेल्या भाज्या असायच्या. असं कधी कधी असं वाटायचं की आपण जेलमध्ये राहिलो असतं तरी आपल्याला व्यवस्थित जेवण मिळालं असतं. म्हणजे ऑलिम्पिकच्या अगोदर मी ज्यावेळी 2015मध्ये वुहानला गेले, ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप होते आणि त्या ठिकाणी आमचे फेडरेशनचे काही अध्यक्ष होते, फेडरेशनचे, ॲथलेटिक्स फेडरेशन ऑफ इंडियाचे, त्या ठिकाणी त्यांची टीम आलेले सदस्य होते. तर त्यांना मी कोचेसला वगैरे मी सांगितलं. त्यावेळेस मी वुहानला एकटी गेलेली होती, माझ्याबरोबर कोच नव्हते, कारण की कोच दुसऱ्या 2 मुली होते, त्यांचं मॅरेथॉनचं प्रॅक्टिस चालू होतं, त्यामुळे ते उटीमध्येच होते आणि मी वुहानला एकटी गेलेली होती. त्यावेळेस मी कोचला सांगितलं, तिथल्या टीमला सांगितलं, सर आम्हाला कोच चांगले आहेत, सगळं चांगलं आहे, पण कोच आम्हाला खायलाच देत नाही. मग आम्ही जेलमध्ये राहिलो तरी आम्हाला त्याच्यापेक्षा चांगलं खायला मिळेल, कमीत कमी इंडियन खायला मिळेल. म्हणजे हे सगळं स्ट्रगल का करतोय? म्हणजे रनिंग करायचं एवढं भूक लागलेली असते. सकाळी आम्ही 3:30 वाजता प्रॅक्टिसला जायचो उटीमध्ये आणि एवढ्या थंडीत म्हणजे रनिंग करताना आमच्या तोंडावरती बर्फ जमलेला असायचा, म्हणजे पूर्ण पांढरं झालेलं असायचं, आम्ही ओळखायचोच नाही की आम्हीच आहे म्हणून. म्हणजे एवढी थंडी असायची. आम्ही 2:30 वाजता उठायचो संध्याकाळी, लवकर झोपायचं, 8 वाजेपर्यंत आम्ही झोपायचो संध्याकाळी आणि सकाळी 2:30 वाजता उठायचो. 2:30 वाजल्यानंतर आम्हाला एक जर्मन क्रीम होती, त्या क्रीमने मसाज केला जायचा. का तर ते थंडी आहे, थंडीमध्ये तुम्हाला शरीराला थंडी लागू नये म्हणून. म्हणजे 2:30 ते 3:30 पर्यंत आमचा मसाज व्हायचा तिघींचा, जेल लावलं जायचं आणि तिथून पुढे 3:30ला आम्ही ग्राउंडवरती जायचो. म्हणजे अर्धा तास 4 वाजता तिथे जायचं. 4 वाजल्यापासून तिथले एक्सरसाइज, नंतर 4:30ला आमचं डॉट 4:30ला आमचं प्रॅक्टिस चालू व्हायचं. म्हणजे उटीमध्ये पण अशी परिस्थिती, 4:30ला आम्ही ग्राउंडवर सगळे झोपलेले असायचे. कधी कधी वाटायचं हे सगळं का स्ट्रगल करतोय, म्हणजे सगळंच आहे त्यावेळेस माझ्याकडे. म्हणजे असं होतं की मी नोकरीला आहे, सगळ्यात महत्त्वाची अपेक्षा असते नोकरी, आणि नोकरी होती, थोडेफार पैसेही होते आणि सगळं असताना आपण कशासाठी हे सगळं करतोय हे वाटायला लागलं मला. नंतर नंतर तर मला वाटायला लागले की नको, हे सगळं कशाला करतोय आपण, ऑलिम्पिक खेळत जाईल, आता सिलेक्शन तर झालेलं आहे, ऑलिम्पिकमध्ये पार्टिसिपेशन होईल. पण पार्टिसिपेशनपेक्षा माझं कोचचं जे मत होतं ते ऑलिम्पिकमध्ये त्या ठिकाणी आपण चांगला परफॉर्मन्स करणं, ही मेंटॅलिटी आमच्यामध्ये नव्हती की आम्ही हा ठीक आहे ऑलिम्पिकला पार्टिसिपेशन झालं ना भरपूर झालं, म्हणजे ही मानसिकता आपल्या इंडियनमध्ये होती, आम्ही इंडियन जे प्लेअर होतो त्यांच्यामध्ये होती. आता ती मानसिकता राहिलेली नाही आहे. पण त्यावेळेस आम्ही फक्त पार्टिसिपेशनचा विचार करत होतो. आणि ज्यावेळेस मला कोच नेहमी सांगायचे की तू एवढं चांगलं करते, तू ऑलिम्पिकमध्ये चांगल्या पद्धतीने करू शकते, आणि इंडियातून टॉप मोस्ट ॲथलेटिक्समध्ये एकटीच होते मी की जी टॉप करत होते. नेहमी एक 10 दिवसाला माझा रेकॉर्ड मी स्वतः ब्रेक करत होते, प्रॅक्टिसमध्येच माझा रेकॉर्ड मी ब्रेक करत होते. म्हणजे उटीमध्ये होते, काही नॅशनल कॉम्पिटिशन झाले तिथे मी माझे रेकॉर्ड्स ब्रेक केले आणि नॅशनलला पण मी माझा रेकॉर्ड ब्रेक करत होते. तर त्यावेळेस वाटायचं की हां मी छान केले. पण ज्यावेळेस आम्ही प्रॅक्टिस करायचो, हे डाईट बघायचो, तर आम्हाला फार कसं तरी वाटायचं की आम्ही का करतोय हे सगळं. पण मी हे सांगण्याचा उद्देश एकच आहे की मी हे सगळं सॅक्रिफाईस, कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है अशी म्हण आहे. त्या पद्धतीनं आम्ही ज्यावेळेस मी ऑलिम्पिक खेळले त्यावेळेस मला ह्या सगळ्या गोष्टीचा खरंच म्हणजे खूप त्रास झाला. कारण की त्रास ह्या कारणानं झाला की मी ज्यावेळेस खेळत होते त्यावेळेस मी कोचला खूप शिव्या द्यायची, म्हणजे खूप हे करायचे. का द्यायचे तर अरे हा वेडच आहे, मेंटली काय म्हातारा झालंय, याला कळतच नाहीये काही, असं म्हणायचो आम्ही. म्हणजे ते माझे कोच होते 82 वर्षाचे होते आणि त्यांना बघून कोणी म्हणणार नाही की ते 82 वर्षाचे आहेत. आणि त्यांना बघून मी नेहमी म्हणायचे म्हातारे झाले त्यांना काही कळतच नाहीये, ते आम्हाला उगाचच त्रास देतात. म्हणजे ही मानसिकता असते. आणि त्यावेळेस मी त्रास द्यायची. पण ज्यावेळेस मी ऑलिम्पिकमध्ये कोचने मला सांगितलं तू फायनलला जाणार, फायनलला खूप चांगलं करणार, त्यावेळेस मला बिलीव्ह नव्हता की मी स्वतःचं रेकॉर्ड त्या ठिकाणी ब्रेक करेन किंवा हीटमध्ये मी चौथी येईन, तेही माहिती नव्हतं. कदाचित मी पहिल्या दोनमध्येही आले आली असते, कारण की आपण जर हीट बघितली यूट्यूबवरती वगैरे आहे, हीटमध्ये मी पहिल्याच हार्डलमध्ये मला हार्डल लागलेला होता आणि पहिल्या हार्डलमध्येच मी 20-30 मीटर मागं होते आणि त्याच्यानंतर 20-30 मीटर मी कव्हर केलं. आणि ह्या ठिकाणी कव्हर करणं म्हणजे ऑलिम्पिक सारख्या ठिकाणी ते 30 मीटर म्हणजे खूप डिस्टन्स झाला, आपल्याला 1-2 मीटर पण डिस्टन्स कव्हर होत नाही, पण मी त्या ठिकाणी 20-30 मीटरचा डिस्टन्स कव्हर केला आणि त्याच्यानंतर ना मी पहिल्या 4मध्ये आले. पहिले 4 बेस्ट प्लेअर त्या ठिकाणी घेतले जात होते, 3 प्लेअर हे बेस्ट आणि बेस्ट लुझर हा चौथा प्लेअर घेतला जात होता. आणि सगळ्यात फास्ट ही ऑलिम्पिकची माझी हिट झालेली होती, म्हणजे सगळ्यात फास्ट होती, म्हणजे 9:19 मध्ये 9 मिनिटं 19 सेकंदात आम्ही 4 महिला होतो. तिसरी हिट झाली त्याच्यामध्ये 9:30 मध्ये पहिली मुलगी होती, म्हणजे एवढा सगळा गॅप होता. आणि जर मी पाहिली असती कदाचित, मी जर पाचवी असती तर कदाचित मला माहिती होतं बेस्ट लुझर म्हणून पण माझी सिलेक्शन झालं असतं, म्हणजे फायनलला. एवढेही म्हणजे मायक्रो सेकंडमध्ये ही गोष्टी असतात, कारण की ह्या गोष्टी आपल्याला आपण ॲथलीट म्हणून ज्यावेळेस स्पोर्ट्स पर्सन म्हणून आपल्याला एक एक मिनिट हा किती महत्त्वाचा असतो हा कळतो. आपण डिसिप्लिन राहिलं पाहिजे नाही आणि डिसिप्लिनमध्ये आपण सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत, कारण की बऱ्याच मुलांना घाई झालेली आहे आपल्याला प्राईज डिस्ट्रीब्युशनची. पण मला सांगण्याचा उद्देश मला इथं आले आणि मला सांगावंच वाटलं तुम्हाला की आपण ज्यावेळी ग्रामीण भागातून जातो त्यावेळेस आपल्याला आई वडिलांचा सपोर्ट असतो, किंवा ज्यावेळेस मी खेळत होते तर मला म्हणजे ज्यावेळेस कधी स्पर्धेला जायचं म्हणलं व्याजाने पैसे काढून दिलेले घरच्यांनी, म्हणजे मी नोकरीला लागल्यानंतर मी 30,000चे 90,000 रुपये मी भरलेले आहे. म्हणजे खेळ खेळत असताना मला 30,000 90,000 झालेले पण माहिती नाही, म्हणजे मला व्याजाने पैसे दिलेले होते आणि ते मला माहिती होते. एक व्यक्ती अशी होती की पैसे दिलेले ती नेहमी घरी यायची, मग आमचे पैसे द्या, आजोबांना आजोबा पैशांचा व्यवहार करायचे तर आजोबांना नेहमी बोलायचे आणि ती लेडीज होती नेहमी घरी येऊन बसायची की तुम्ही आमचे पैसे कधी देणार, पैसे कधी देणार. म्हणजे खेळासाठी घरच्यांनी माझ्याबरोबर हे केलेलं आहे, म्हणजे त्यांनाही त्रास झालेला आहे. खेळ खेळत असताना घरच्यांनाही पैसे आणायचे म्हटले तर पैसे करून, कारण की घरात कोणी नोकरीला नव्हतं, घरातले सगळे शेतीवरती अवलंबून होते आणि कुटुंब म्हणजे जॉईंट फॅमिली असल्यामुळं त्या ठिकाणी कदाचित सगळा खर्च हे आजोबा पाहिजे आणि वडील माझे ट्रक ड्रायव्हर होते आणि 2 नंबरच्या काकांची, 3 नंबरचे काकाही ट्रक ड्रायव्हर होते, 2 नंबरचे काका माझे मुंबईला होते. मुंबईमधून कंपनीमधून, कंपनीचं गॅस कंपनीमधून नळ्या आल्यामुळे त्यांना कंपनीतून काढलेलं होतं आणि त्यांची परिस्थिती चांगली नव्हती आणि तेच सपोर्ट करत होते. त्यामुळं अशी परिस्थिती होती की मला खेळायला जाण्यासाठीच पैसे नसायचे, म्हणजे एवढी जास्त परिस्थिती नव्हती. आणि त्यामुळं मला मी ज्यावेळेस रेल्वेत लागले त्यावेळेस माझ्या पाठीमागं जे भावंड होते त्यांनाही बघायचं होतं आणि त्यांना मला जे अडचणी आल्या तर त्यांना येऊ नये ही माझी मानसिकता नेहमी राहायची. आणि त्यामुळं मी म्हणजे मधले मी 5-10 किलोमीटर करत असेल तरी मी मॅरेथॉन पण पळायचे आणि मॅरेथॉनतून काही पैसे यायचे, ती माझा खर्च स्पोर्ट्सचा भागवायचे. पहिल्यांदा मी नोकरी लागली त्यावेळेस मला प्युमाचे शूज घ्यायचे होते. मी हा एक किस्सा सांगेन. पहिल्यांदा मी ज्यावेळेस नोकरी
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Aastha Times news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.